नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. त्याचं अस्तित्व भाग दोन. तीन वर्षाचा काळ लोटला. दोघे ग्रॅज्युएट झाले. हळूहळू समीर वडिलांना कामकाजात मदत करू लागला. सोमवारचा दिवस होता. आज मनू गावाकडे परतणार होती कायमची. आज समीरचा आनंद गगनात मावत नव्हता. तो शंभू महादेवाला गेला होता. मनू आली. दुपारी आईच्या हातचे गरमागरम दोन घास पोटात गेले आणि ती विसावली. संध्याकाळी ती स्वयंपाकघरात आली. आई ओट्यापाशी काहीतरी करत होती. आई ग, समीर कुठे असतो ग? भेटीन म्हणते त्याला. ती पाठून आईच्या गळ्यात हात घालत म्हणाली. समीर ना, तू झोपली होतीस तेव्हा येऊन गेला. आलीस का म्हणून विचारत होता. आता उन्ह कल कल्ली म्हणजे तो असेल त्याच्या नेहमीच्या ठिकाणी, त्याच्या प्रेयसी बरोबर नदीकाठी. प्रेयसी? तो शब्द ऐकताच मनूचा चेहरा खरकन उतरला. अगं प्रेयसी म्हणजे ती जिवलग बासरी, आई हसत म्हणाली आणि तिने निश्वास सोडला आणि येते ग म्हणत बाहेर पडली. फिरकी घेताना लेकीच्या मनातलं तिला न उमगलेलं गुपित आईच्या नजरेने अचूक टिपलं होतं. त्याच्यासाठी आणलेल्या शर्टाची पिशवी घेऊन ती बाहेर पडली आणि नदीच्या दिशेने चालू लागली. आता नदी नजरेच्या टप्प्यात आली होती. तो नदीच्या पाण्यात पाय घालून बसला होता आणि बासरी वाजवत होता. तिचे सूर तिच्यापर्यंत पोहोचत होते आणि ती अनामिक ओढीने त्याच्याकडे ओढली जात होती. ती झपझप पावले टाकत त्याच्या दिशेने निघाली. तितक्याच तिला ठेच लागली आणि हातातली पिशवी खाली पडली. ती उचलून पुन्हा ती ती त्याच्या दिशेने वळणार तोच तिने पाहिलं, तो तिथे नव्हता. ती धावत तिथे पोहोचली. तिने त्याला सगळीकडे शोधलं, पण तो कुठेच दिसला नाही. अरे आताच तर इथे होता ना, कुठे गेला? ती स्वतःशीच पुटपुटली. तोच पाठून त्याने तिचे डोळे धरले. त्याचा हात सोडवत ती लटक्या रागात म्हणाली, हे काय वागणं झालं का? एकतर इतक्या दिवसांनी भेटतोय आणि अशी मस्करी करतं का कोणी? असं म्हणत ती आंब्याच्या सावलीत जाऊन बसली. अरे अशी रागवते का? गंमत केली मी, आणि मी गे गेलो नसतो तर हे कसं आणलं असतं तुझ्यासाठी? असं म्हणत त्याने सुरंगीचा गजरा तिच्या पुढे धरला. अय्या सुरंगी, तुला अजूनही आठवतं मला ते आवडते ते? असं म्हणत तिने ओंजळीत धरून वास घेतला आणि त्याने तो अलगद तिच्या केसात माळला. तिचा रुसवा तिचा रुसवा क्षणात माळला. तिने खास त्याच्यासाठी आणलेला शर्ट त्याच्या पुढे धरला. त्याने तो बाहेर काढून पाहिला आणि तो खूप खुश झाला. त्याच्या राधेचा इवलासा देह आता रेखीव रेखीव बांधा झाला होता. केस रेशमी लांब सडक वेणी जमिनीवरती पडली होती. गोरावर्ण खुलला होता. त्या गालावरची खळी खोल पडू लागली होती. तिचा श्याम सुद्धा रांगडागडी झाला होता. लहानपणीचे कोवळे हात तिला संकटापासून वाचवण्या इतपत समर्थ झाले होते. त्यांनी ती त्यांनी तीन वर्षाच्या राहिलेल्या मनसोक्त गप्पा मारल्या आणि तास दोन तासांनी आपापल्या घरी परतले.
काही महिन्यांनी तिच्या दादाचं लग्न ठरलं. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण होतं. लग्न सराईत सगळे सामील झाले. तो सुद्धा घरचं कार्य असल्यासारखा राबला. पाहुण्यांनी घर गजबजलं आणि लग्न व्यवस्थित पार पडलं. वहिनी घरात आली आणि तिला खुश ठेवण्याची जबाबदारी दादाने मनूला दिली आणि मनूनेही ती आनंदाने स्वीकारली. तिची वहिनी जवळपास तिच्याच वयाची असल्याने त्यांचं लगेच सूत जुळलं आणि दोघी एकमेकींच्या जिवलग झाल्या, इतक्या की एकमेकींशिवाय त्यांचं पानसुद्धा हलत नव्हतं. काही काळ लोटला. समीर मनूचं नातंही खेळीमेळीने घट्ट होत होतं आणि एक दिवस समीरने मनूजवळ आपल्या प्रेमाची कबुली दिली. तिनेही लगेच होकार दिला. मनूने घरी आई आणि वहिनीला याची कल्पना दिली. त्या दोघींना समीर पसंत होता. वहिनीने दादाला सांगितलं. त्यालाही बहिणीची निवड आवडली. पण प्रश्न होता आबांचा. ते काय म्हणतील, होतील का तयार? पण ते सगळं भविष्याच्या गर्भात दडलं होतं. एक दिवस अशीच समीरच्या खांद्यावर डोकं ठेवून नदीकाठी बसलेली असताना आबांनी तिला पाहिलं आणि त्यांच्या रागाचा पारा चढला. कधी साधं नख सुद्धा न ओरबडलेल्या त्या फुलासारख्या आपल्या लेकीला त्या दिवशी त्यांनी चक्क चापकाने फटकावून लाव काढलं. शेवटी दादाने तिला काढून घेतलं आणि वहिनी तिला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. आई आणि दादांनी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांना खूप समजवलं, पण ते तयार झाले नाही. आपल्या हाताखाली काम करणाऱ्या मुलाशी आपल्या मुलीचे लग्न करणार त्यांना पसंतच नव्हतं. आपली प्रतिष्ठा त्यांना प्राणापलीकडे प्रिय होती. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.